सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या उत्साहाने पांढऱ्या सोन्याची कपाशीची लागवड केली होती. परंतु सततच्या पावसामुळे झाडांना पातेगळ होऊन कपाशीला बोंडेच लागली नाहीत. परिणामी आतापर्यंत केलेला खर्च व मेहनत वाया गेल्याचे चित्र निर्माण झाले असून शेतकरी हतबल झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्यासह विदर्भभर कपाशीला ठोक पीक मानून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. कर्जाचा ताण कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी कपाशीवर भर दिला होता. मात्र सातत्याने झालेल्या पावसामुळे झाडांना पातेगळ होऊन बोंड तयार झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी केलेला खर्च, कर्ज आणि मेहनत पाण्यात गेली आहे. महसूल प्रशासनाने माहिती दिली की ज्या गावात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे ती गावे दुष्काळग्रस्त गावांच्या यादीत आली आहेत. परंतु सतत पावसामुळे कपाशीचे झाड उगवले तरी बोंडे तयार झाली नाहीत. त्यामुळे शेतकरी नव्याने दुसरे पीक घेऊही शकत नाही. शेतकरी शेख हन्नान मलकापूर पांगरा यांनी सांगितले की सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचले, त्यामुळे सोयाबीनमध्ये तुरी पडली, सोयाबीन मर लागली आणि कपाशीला पातेगळ होऊन बोंड तयार झाले नाहीत. अशा परिस्थितीत शेतकरी हताश झाले आहेत. दरम्यान पीक विम्याच्या जाचक अटींमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पीक विमा योजना नावापुरतीच असून प्रत्यक्ष मदत मिळत नाही. त्यामुळे शासनाने मलकापूर पांगरा परिसरासह सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जोर धरत आहे.